Audio Jungle. Audio Jungle.
स्वातंत्र्यदिनी पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सामाजिक कार्यकर्ते श्री सुरेश केसरकर यांचा सत्कार. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते श्री सुरेश केसरकर यांचा अवयवदान व देहदान चळवळीत सातत्याने वैशिष्ट्यपूर्ण कार्य केल्याबद्दल पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात झालेल्या शानदार सत्कार सोहळ्यात सत्कार करण्यात आला. सुरेश केसरकर हे जिल्ह्यातील विविध चळवळीमध्ये सातत्याने भरीव कामगिरी करत असून अनेक संस्था व संघटनांच्या पदावरती कार्यरत आहेत. सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा संघटना आणि आस्थापना तसेच समाजातील वंचित व उपेक्षित घटकासाठी, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामधील अवयवदान व देहदान चळवळीबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती व्हावी यासाठी जिल्हा, राज्य, केंद्र व शासनाकडे पत्रव्यवहारांचा व इतर माध्यमातून प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करीत असतात. आज अखेर त्यांना जिल्हा, राज्य व राष्ट्रीय पातळीवरचे विविध पुरस्कार प्राप्त झाले आहेत. या प्रसंगी आमच्या प्रतिनिधींनी त्यांचा संपर्क साधला असता सदर सत्कारामुळे आप आपल्या जबाबदारीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे, तसेच सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके, विविध क्षेत्रातील मित्रमंडळी व कुटुंबातील सर्व सदस्यांनी सहकार्य केल्यामुळेच हे यश मिळाले आहे, असे त्यांनी आवर्जून सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात झालेल्या या शानदार सोहळ्यास खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे, कोल्हापूर जिल्हा महानगरपालिकेचे आयुक्त के मंजुलक्ष्मी, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता, सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके, उपजिल्हाधिकारी संजय शि शिंदे, निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र तेली, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस उप अधीक्षक तसेच विविध विभागांचे प्रमुख प्रशासकीय अधिकारी व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. ग्रामदेवता न्यूजसाठी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.